नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा. मित्रांनो, आपल्याला जर चॉकलेट खाण्याची सवय असेल किंवा आपल्याला चॉकलेट खाणं आवडत असेल आणि त्यातही तुम्ही जर डार्क चॉकलेट खात असाल तर डॉक्टरही आपल्याला हा सल्ला देत असतात की आपण डार्क चॉकलेट खाल्लं पाहिजे. त्याचे शरीराला फायदे कोणते आहेत हे मी या व्हिडिओमध्ये आपल्याला सांगणार आहे. चॉकलेटमध्ये भरपूर पोषक तत्व असतात जे आरोग्यासाठी वेगवेगळ्या दृष्टीने फायदेशीर असतात. यामध्ये भरपूर अँटीऑक्सिडंट जे आहे आणि मिनरल्स हे असते. अनेक रिसर्चमधून समोर आलं आहे की डार्क चॉकलेटमुळे आरोग्य चांगलं राहू शकतं आणि हृदयरोगाचा धोकाही कमी होऊ शकतो. अशात आज आम्ही तुम्हाला डार्क चॉकलेटचे जे फायदे आहेत ते सांगणार आहोत. यामध्ये आपण बघतो की अकरा ग्रॅम फायबर असतं, सहासष्ट टक्के आयर्न असते, सत्तावन्न टक्के मॅग्नेशियम आणि एकशे शहाण्णव टक्के तांबे आणि पंच्याऐंशी टक्के मॅग्नीज यासारखे पोषक तत्व असतात. डार्क चॉकलेटमध्ये इतर चॉकलेटच्या तुलनेत कोको अधिक असतं आणि शुगर कमी असतं. आता बघू आपण की डार्क चॉकलेटचे फायदे काय. डार्क चॉकलेटच्या सेवनाने हृदयरोगासंबंधी अनेक धोके जे आहेत ते कमी होऊन जातात, जसे की हाय कोलेस्ट्रॉलचा धोका कमी होतो. याने कोलेस्ट्रॉल कमी करण्यास मदत मिळते, ज्यामुळे हृदयरोगाचा धोका जो आहे तो कमी होऊन जातो. त्याचबरोबर त्वचेसाठी सुद्धा फायदेशीर आहे. डार्क चॉकलेटमध्ये असलेल्या बायोॲक्टिव्ह या तत्वामुळे त्वचेला फायदा मिळतो. यामध्ये फ्लेवनॉल्स सूर्यकिरणांपासून त्वचेची रक्षा करतात. त्वचेमध्ये रक्तप्रवाह चांगला होतो, तसेच त्वचा टाईट आणि हायड्रेट राहत असते. त्यानंतर आणखी एक फायदा होतो तो म्हणजे तणाव कमी होतो. डार्क चॉकलेट तणाव कमी करण्यास मदत करत असतं. यास याचं सेवन जर आपण केलं तर तुमचा मूड सुद्धा चांगला राहतो. डार्क चॉकलेटमध्ये आढळणारे तत्व तणाव निर्माण करणारा हार्मोन कार्टिसोल नियंत्रित करतं. त्याचबरोबर आणखी एक फायदा आहे तो म्हणजे डायबिटीजमध्ये फायदेशीर. डायबिटीज असतानाही चॉकलेट खाणं हे जरा तुम्हाला प्रश्नात टाकू शकतं, पण अनेक रिसर्चमधून हे समोर आलं आहे की डॉक्टरांच्या सल्ल्याने योग्य प्रमाणात हे जे डार्क चॉकलेट आहे हे आपण खाल्लं तर या आजारात आपल्याला फायदा मिळतो, कारण यातील पोषक तत्व शरीरात ग्लुकोजला ग्लुकोजला मेटाबॉलाइज करतात आणि इन्शुलिनबाबत तुमच्या शरीरात संवेदनशीलता सुधारते. तर अशा प्रकारे मित्रांनो, आपण जर डार्क चॉकलेट खात असाल तर फार चांगला आहे, खात जा, परंतु डॉक्टरांच्या सल्ल्याने खाणं हे खूप चांगलं आहे. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि हो, कमेंट करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत गुड बाय.